वर्षभरामध्ये एकूण 24 एकादशा साजऱ्या केल्या जातात, पण यातील आषाढ महिन्यात येणारी एकादशी ही अधिक महत्त्वाची मानली जाते. 24 एकादशांमध्ये आषाढी एकादशीला खास महत्त्व का आहे? आषाढी एकादशी का साजरी करतात? पौराणिक कथांमध्ये आषाढी एकादशीच्या नेमक्या काय कथा आहेत? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा उत्सव म्हणजे आषाढी एकादशी होय. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असा समज आहे. म्हणून सर्व व्रतांमध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी या तिथीला आषाढी एकादशी म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्रात निघणाऱ्या पायीवारीमुळे आषाढी एकादशीचे महत्त्व आणखी वाढून जाते. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येने वारकरी आणि भक्त पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होतात. याला देवशयनी एकादशी देखील म्हणतात. या एकादशीनिमित्त विठ्ठल रुक्मिणीची विशेष पूजा केली जाते आणि पंढरपूरची यात्रा आकर्षणाचा विषय ठरतो. देवशयनी एकादशीचे व्रत करून विधीनुसार भगवान विष्णूची पूजा केली जाते. विठ्ठल हा विष्णूचा अवतार समजण्यात येतो. यामुळे आषाढी एकादशीला पंढरपुरात विठ्ठलाच्या दर्शनाला रीघ लागते. या दिवशी पंढरपूरमध्ये असणारे वारकरी विठ्ठलाची आरती, विठ्ठल नामाचा जयघोष करत असतात. पौराणिक कथांमध्ये आषाढी एकादशीचे महात्म्य सांगणाऱ्या अनेक कथा सापडतात. त्यातीलच एक पुढीलप्रमाणे. एकेकाळी भगवान शंकर यांनी मृदुमान्य नावाच्या राक्षसाच्या तपावर प्रसन्न होत त्या मृदुमान्य राक्षसाला इतर कोणाकडूनही न मरता केवळ एका स्त्रीच्या हातून तुझा मृत्यू होईल असे वरदान दिले. या वरदानामुळे मृदुमान्य राक्षस खूपच उन्मत्त झाला आणि त्याने आपल्याला कोणतीही स्त्री मारू शकत नाही असा अहंकार ठेवत देवांवर स्वारी केली. त्यामुळे सर्व देवांनी भगवान शंकराकडे मदतीसाठी धावा केला, पण वरदान दिल्यामुळे भगवान शंकर यांनाही काहीही करता येत नव्हते. पण त्याचवेळी महादेवांच्या श्वासातून एक देवी निर्माण झाली आणि तिने मृदुमान्य राक्षसाला ठार केले. तसेच या मंगलमय दिवशी तुफान पाऊस पडत असल्याने सर्व देवतांना स्नानही घडले. तसंच सर्वजण राक्षस मरेपर्यंत गुहेत लपून राहिल्याने या दिवशी त्यांना पूर्ण दिवस उपवास घडला होता. या देवीचं नाव होते एकादशी आणि त्यामुळेच या दिवशी एकादशीचा उपवास करण्याचा प्रघात पडला. तर इतर काही पुराणांमधील उल्लेखानुसार श्री विष्णूंनी वामन अवतार धारण करून बळीराजाला पाताळात घाडले होते. त्याचप्रमाणे बळीराजाला त्याच्या राज्याचे संरक्षण करण्याचे वचनही दिले होते. बळीराजाला दिलेल्या वचनाचे पालन करण्यासाठी श्री विष्णू द्वारपाल म्हणून पाताळात जातात. हा काळ आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशीच्या मानण्यात आला आहे. श्री विष्णू आषाढी एकादशीला बळीच्या राज्यात जातात आणि कार्तिकी एकादशीला स्वर्गृही क्षीरसागरात परततात.
अशी मान्यता आहे. त्यामुळे आषाढी एकादशी देवशयनी आणि कार्तिकी एकादशी प्रबोधिनी एकादशी नावाने ओळखली जाते. शास्त्र आणि वेदानुसार जी व्यक्ती या दिवशी भगवान विष्णूची मनोभावे उपासना करते त्यांना पापातून मुक्तता मिळते असा समज आहे. आणि विठ्ठल हा विष्णूचा अवतार समजण्यात येत असल्याने पंढरपूर तीर्थक्षेत्राचे महत्त्व आणखीनच वाढते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे माहितीपर व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायचे असल्यास कमेंट्समध्ये येस लिहून आम्हाला नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.